सरपंच देशमुखांची हत्या, महाराष्ट्रभर संताप. उद्या सर्वपक्षीय नेत्यांकडून मूक मोर्चा. मोर्चात Sharad Pawar सहभागी होणार. सुरेश धस बीड मोर्चात सहभागी होणार. आरोपीला शिक्षा होणं हेच मिशन, सुरेश धस यांचं वक्तव्य. आमच्यावर जी वेळ आली ती कुणावरही येऊ नये, मोर्चात संतोष देशमुखांची मुलगी भाऊक. संतोष देशमुख हत्या प्रकरण जलदगती न्यायालयात चालवा, मराठा आंदोलकांची मुख्यमंत्री फडणवीसांकडे मागणी. मेसाई जवळगा गावच्या सरपंचांवर हल्ला, सरपंच नामदेव निकमांना जाळण्याचा प्रयत्न. तुळजापूरच्या मेसाई जवळगा इथली घटना. मनमोहन सिंग यांचं पार्थिव दिल्लीतील निवासस्थानी, पंतप्रधान मोदींकडून मनमोहन सिंग यांचं अंत्यदर्शन. शहा आणि नड्डा यांनी देखील घेतलं अंत्यदर्शन. गांधी परिवाराकडून सिंग यांचं अंत्यदर्शन. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर उद्या होणार अंत्यसंस्कार. विठ्ठल रुक्मिणी चरणी सोन्याचा हार अर्पण, हाराची किंमत 9,26,000. अचानक वातावरण बदललं. कोकण, नंदुरबार, पिंपळनेरमध्ये अवकाळी, नागरिकांची तारांबळ, शेतीचं नुकसान होण्याची शक्यता.